राम गाईत जे खानदेश कसे आहात तुम्ही सगळ्यांनी सर्व चांगले असणार मजेत असणार पुन्हा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो माझं नाव दर्शन चौधरी तसं तुम्ही मला सर्वजण ओळखतच असणार पण पुन्हा मी आपलं इंट्रोडक्शन करून देतो कारण की गाईत भरपूर दिवसा नाही होता पण गाईत आजचा आपला हा फूड ब्लॉग व्हिडिओ असणार आहे जे की तुम्हाला थांबत बघून कळलं असणार जळगाव जिल्ह्यामध्ये केळी तर फेमस आहेस पण त्या देखील केळीचे चिप्स सुद्धा भरपूर प्रमाणात फेमस आहे आणि आपल्या या भागामध्ये गायीची चटणी आणि मीठ टाकूनच केळीचे चिप्स हे विकले जातात पण आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला भरपूर नवनवीन प्रकारचे फ्लेवर्स बघायला भेटतील आणि त्यांच्यासारखी आपल्या या रागर भागामध्ये पुढेच तुम्हाला चो भेटणार नाही याचं अप्रतिम असे के चिप्स आपण आज कसे बनतात ते बोलणार आहोत बाकी काही तुम्हाला जर होलसेल भावामध्ये के जी चिप्स पाहिजे असतील तर खालचे माझा नंबर सुद्धा येतोय होलसेल भावामध्ये मी तुम्हाला डायरेक्ट ट्रान्सपोर्ट करून देईल ज्या ठिकाणी मी सांगतील त्या ठिकाणी तर ते कसे पेमेंट वगैरे काय असेल ते सर्व आपण कॉलिंग वरती बोलूया तर चला उमेद करू हो तुम्हाला आजचा हा फूड ब्लॉग व्हिडिओ केळी चिपचा हा नक्की चला जाऊया आपण बघायला आपण काठियावाडी इथे आणि हे फक्त एक नाव नाही ते एक ब्रँड आहे तर यांना भेटाय आपले जय भाऊ जे हेच स्वतः ओनर इथे हेच चालवत आहे केळी पेपर्स यायला की आजचं ही जी सगळी कम्प्लिटली जी केळी बनवण्याची जी, जी प्रोसेस आहे केळी बनवण्याची चिपची तर हे सर्व आपल्याला गाईड करणारे जय भाऊ मित्रांनो हे आपलं छोटासा व्यवसाय आहे नवीन चालू केलता थोडाफार होता आता एक होलसेल मार्केटिंग म्हणजे स्वतः माझं मार्केट आहे एक रायगड तालुक्यामध्ये माझी लिमिट आहे तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकतो तिथपर्यंत मी पोचू शकतो सीमा म्हणा यवतमाळ म्हणा नागपूर म्हणा खंडवा म्हणा नेको नगर म्हणा खूप अगत आहे अगोदर यांचा जो सेटअप होता भरपूर लहान असा होता पण भरपूर यांना लोकांनी इतका भयानक असा प्रदेशात आहे की आज एवढी भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्याला बाकी आता ते आपल्याला सांगितलं त्याच्या प्रकार खेडी मेटवते बनवलं आता इथं आपला केळी शिल्ले जातात इथं आपला इस्पोटचा माल येतो जो बाहेर विदेशामध्ये आपण पाठवता केळी चांगली आपण जो बागायती चांगली राहते तिथं बाहेर देशापर्यंत माल जातो बाहेर गावामध्ये माल जातो तो एक नंबर माल क्वालिटी आपल्या तिथं आपल्यासाठी उपलब्ध आपण करून घेता तिच्यामधून कोणी उन्नीस बीस बी माल आला तर आपण तो छाटून टाकता आधी तर खेळ शिंदूनच प्रोसेस त्याची चालू होते त्याच्यानंतर ते धुतले जातात मग ते धुतल्यानंतर मग ते सगळे म प्रोसेस जाते ते कंटिन्यू चालू राहते बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं केळी शिलली जाते सर्वात अगोदरची प्रोसेस ही केळी शिलण्यापासून होते आणि हा जो माल बघताय तुम्ही केळीचा हा नंबर वन माल आहे केळी वापरण्यासाठी लो क्वालिटीचा केळी ही वापरली जाते पण इथे ए वन क्वालिटीची केळी वापरली जाते नंबरची प्रोसेस आहे मित्रांनो केळ जसे आपल्याकडे येतात तिथून शिजून ते आपलं बॅक्टेरिया राहतात काही आपलं छान आग राहतात काही राहता त्याच्यानंतर ते पाण्यामध्ये टाकले जातात आणि ते धुतले जातात प्रोसेस तुम्ही बघितले की कशा प्रकारे केडे ही शिजले जातात आणि त्यानंतर नंबर वन ची प्रोसेस इथं जी केळी असते ते त्याला काही खराब हात वगैरे लागले जातात त्यानंतर काही घाण वगैरे चिकटपणा असतो तर तो अशा प्रकारे पाण्यात धोतला जातो बाकी आता नंबर तीन ची प्रोसेस काय असते त्या होऊ कांदा कांदा आता एक मशीन आहे त्या मशीन मध्ये माल नाही बघू शकता काय तुम्ही ही अशा प्रकारे मशीन आहे हीच मशीन अगोदर लोक हाताने चिपसे घसत होते अजून सुद्धा घसले जातात पण मोठ्या प्रमाणात राहिले तर त्या टायमाला ही मशीन लावली जाते तर ही मशीन काय कॉस्ट वगैरे असते जे गोव्याची हो ते समजा मॅक्झिमम तीस पस्तीस हजारपासून पॅकिंग होते त्याची मग जशी क्वालिटीनुसार तुम्ही मार्केटिंग असते त्यापर्यंत घेऊ शकता पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एक लाखच्या वर सुद्धा मशीन आहे हे एवढ्या क्वालिटीमध्ये मशीन आला आणि त्याच्यामध्ये चेंजेस होत राहतात आणि यामध्ये आपण कशा कशा टाईपचे चिप्स काढू शकतो त्याच्यामध्ये तीन प्रकारे आपण वेफर काढू शकता चिप्स एक गोलमध्ये काढू शकता एक लंबड वेफर काढू शकता एक अंडा काढू शकता इंडो ते सुद्धा बनता काही काही तेल इंडो ते सुद्धा बनता सर्वात जास्त सेल होणारे चिप्स कोणते भाऊ अंडाकृती की कोणते गोलवाले की लंबेवाले गोल ना लंबा सगळ्यात जास्त माझा माल गोल जातो आणि त्याच्यानंतर लंबा माल जातो आणि तीन प्रकार तीन नंबरला अंडा माल जातो मी माल एकदा भाऊ आम्हाला कशा प्रकारे चिप्स करते ते मशीन सध्याच तरी काही जिथं बदर यांनी केलेले चालू आहे माल काढणं हा माल काढला गेल्यानंतर आता जे भाऊ आपल्याला मशीन मध्ये केळं टाकून दाखवतील कशा प्रकारे चिप्स हे तयार केले जातात तर बघू शकतो मी गुण कशा प्रकारे भट्टी आहे हे मशीन काय काम करते करतेनी पहिले जे आपण पहिल्या काळातले जसं फुकणी म्हणता काही म्हणता ते फुखणी मारत होते चहाच्या टपरीवर तुम्ही भाता पाहिला असेल ते प्रकारचे <coughs> ते भात आहे म्हणजे ते आज आज युज नको पाहिजे म्हणून त्या प्रकारे हे चालू आता हे कंटिन्यू हवा फेकत <coughs> राहते जशी कुलर हवा मोठे मोठे हे राहते हे सत्तर नंबर च कुलर म्हणतात ते सत्तर नंबर च कूलर आहे सगळ्यात मोठं साईज त्याच्यानं कंटिन्यू हवा फेकत राहते हिरकीनं हवा पाक होते ते आणि तिथं पक्षीच्या वर असं कळायला लागते एक सारखे असे लागते हवा लागते ते अशा प्रकारे ते जसं आपल्याला पाहिजे त्या प्रकारे आपण आपण तापमान ते भट्टीला देऊ शकतो तर बंद करू शकतो चालू करू शकतो तसं तेल गरम आहे की थंड आहे त्या प्रकारे आपण ते मशीन चालू करू शकतो जास्त ही चाललं तर बंद करू शकतो एकदम नॉर्मल आहे चालू करून आपण गरम करू शकतो बंद झालं hmm. ते आता जास्त माल लाल होणार नाही त्याची जो तापमान आहे तो आता आपण बंद केला बरोबर तापमान मेंटेन करण्यासाठी जसं आपला माल तिच्यामध्ये घसला तिच्यामध्ये जो प्रकारे आपल्याला तापमान पाहिजे त्या या मशीन आपण देऊ शकतो माल झाल्यानंतर जास्त माल लाल निव्हाला पाहिजे जळला नाही पाहिजे त्याच्यासाठी आपण ते मशीन आता पण केलेला आहे त्याच्यात आता माल पाहू शकता एक सारखा माल आहे ना कोणता भयालेला माल आहे ना कोणता काही बघू शकता काय तुम्ही एक सारखे किडी चिप्स आहे ना कोणताही चिप्स जडलेला नाहीये बिलकुल काही नाही एक सारखा त्यांचा कलर वगैरे हो आलेला आहे तर अगोदरचा असा काही जो भट्टीतला माल होता तो काढला गेलेला आहे आणि आता प्रत्येक वेळेस साप केलेला ते पाहिजे कंटिन्यू प्रोसेस चालूच असते एकदा जर केळीचे चिप्स तयार करून बाहेर निघाले तर त्याच्यामध्ये जे बारीक बारीक स्पार्टिकल्स असतात केळीच्या चिपचे त्यामुळे ते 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 तेल खराब होते काढा पडते नाही जसं पहिले राहिले तो ते क्वालिटी म्हणजे जसं आपण माल काढता की नाही कचरा शंभर ग्राम म्हणा पन्नास ग्राम म्हणा आता होलसेल मार्केटिंग म्हणा आता एक धाना कमसे कम दहा किलोचा राहतो मग आपलं होलसेल मार्केटिंग म्हणजे होलसेल करतो की नाही आपलं लूज मध्ये दे, मी माल देतो शंभर ग्राम दोनशे ग्राम अडीचशे ग्राम ची पॅकिंग नाही करत नाही डायरेक्ट होलसेल करतो पाच किलो हे सगळे घालत्या साडी क्वालिटी बेस्ट क्वालिटीचा माल आपला राहाला पाहिजे जशी क्वालिटी पाहिजे तशी आपल्याला भेटेल पाहिजे म्हणजे आता पतला माल निघणं चालू आहे ऑर्डरचा म्हणून आता पतला माल होऊन जातो आणि मीडियम साईज मधला जो आपण पाहिजे ते पुन्हा सिध राहते आता हे माल निघल्यानंतर आता मशीन जशी लावतात ते प्रोसेस आहे तर कशा प्रकारे काही केडं घेतल्यावरती तिथे मच्छीमे टाकायच्या त्यानंतर बघा प्रकारे केडीचे चिप्स हे खालते पडतात तर मशीनमुळे भरपूर वेळ कमी लागतो जे भाऊ जर हाताने जर तुम्ही अगोदर होतो त्या टायमाला किती होत होते एका दिवसामध्ये केर करून हाताने म्हणजे तेव्हा पहिले म्हणजे तर मी ना एकशे सत्तर एकशे ऐंशी दोनशे किलो प्रमाणे काढू शकत होता आता मशीन पाच मिनिटात पाच मिनिटात एक गाणा एक कॅरेट सुटून जाते याच्यामध्ये म्हणजे एका मशीन मध्ये दहा किलो बारा किलोचा गाणा सुटतो ना हाताने घसलं तर हाताने मला चार माणसं लागत होते आणि याच्यामध्ये फक्त एकच मजूर लागतो मशीन लागते त्याच्या फटाफट होते आणि म्हणजे प्रॉफिट मार्जिन जास्त आहे प्रॉफिट मागून आपलं जस माणसा बी आपल्याला कमी लागतात आणि एक बेनिफिट आहे की एक सारखा मशीन एक सारखा क्वालिटीचा माल आपला याच्यामध्ये पडतो हो। कोणता जाळ कोणता बारीक नाही हो। बारीक आणि एक सारखा माल खूप बाहेर पण निघतो आणि आपला हाताने घसला तर मग तो कसा होतो कोणाची बारीक राहते कोणाची जाळी राहते कोणी फटाफट घसते कोणी घट नाही घसत त्याच्यानं माल कमी राहतो जो अगोदर घसला जातो तो एकदम माल चढून जातो त्याच्यानं पाहू शकता तुम्ही सगळे एक सारखा माल आहे बघा जळेल जसा बेस्ट क्वालिटीचा एकदम तपेच एक सारखा माल होते आणि यामुळे रिस्पॉन नसते तेल वगैरे उडण्याची काही त्याच्यात काहीच नाही होत तुम्ही पाहू शकता माणूस खूप पर्यंत उपाय कुठं कळू शकता एक कारागीर उभाच राहतो कोणी वेळ एकदम नाही पाहिजे त्याच्यासाठी एक मेघाला नको पाहिजे म्हणून मारलाच पाहिजे त्याच्यानं काय होते जे जे। ते आपले नवीन पेपर राहता ते खालीवर राहता ते अगोदर साईज मध्ये होणार काही साईज मध्ये होणार चालू असते एकदम चढत दिले काहीच होत नाही खालची वरती होत असतात खालतीवरती होत असतात मागणी दा, दा, दा आता याला किती टाइम लागेल तरी त्याला दहा मिनिट दहा मिनिट बाहेर काढून घ्या दहा मिनिट जसं मला तर जसं आता एक गोष्ट हे आहे कारागीर जसा कारागीर असतो की नाही त्या हिशोबाने भट्टी चालते त्याच मेंटेल चांगलं टिकू शकतो कसे कशा प्रकारे कारागीर माल काढू शकतो ते एक डिपेंड करते भट्टी कशी चालवणे काय चालवणे तापमान तिथे लावून आहे काय लावून आहे त्या हिशोबाने कारागीर माल काढला जातो तो माल आपला सप्लाय होतात मला पाहू शकता तुम्ही माल एकदम साईज मध्ये चालू आहे अर्धा वर वर आपला माल सुटून गेलाय आता याला एकदम थंड तेल झालं पाहिजे आता साप हे तेल आता वर येते हे वर जमून ते पाहिजे त्याच्यासाठी आपण मशीन लावलं जातं त्याच्यानं जे आपले तापमान आहे ते आता कमी झालं ते आपल्या वाढवण्यासाठी हे मशीन परत लावलं जात म्हणजे जे वरचे जे बबल्स आहे ते कंटिन्यू यायला पाहिजे हा म्हणजे हे जो माल आता खाल्या बसला गेलाय ना तसा खाल्या बसला गेला पाहिजे त्याच्यानं काय होतं माल ऑइली निघतो तो ऑइली नाही निघला पाहिजे जसं तापमान आपलं ठेवलं ना त्याच्यानं वेपर आपल्या आता इच्यामध्ये पाहिजे ऑइल काहीच नाही आहे हे तापमानच्या हिशोबाने आणि जो माल खाली बसतो तर आता नवीन माल आता जो आपण मशीन चालू आहे ते माल येतोय आता हे ये तापमान आता वाढवलं आहे ते आता या या लेवल नुसार प्रकारे काही प्रोसेस आहे आता दहा मिनिटांनंतर हे ते जे चिप्स आहे तेलातून काढले जातील आणि अशा प्रकारे केलजी चिप्स एकदम बघा आवाज ऐकू शकतो मी ते बघा किती क्रंची असे केल चिप्स आहे सो आता आपल्याला किती किती टाईपचे टाइपचे खिडची बघायला भेटतील जसं मी तुम्हाला अगोदर मध्ये आता पाहिलं तुम्ही मित्रांनो तिच्यामध्ये जसं आता आपण माल काढता त्याच्यामध्ये काही गरम असता कोणी थोडा भात नरम असतो काही असतो ते लावला जातो त्याला हवा खाल्ले जाते मग ते थोडे कडक होऊन जातात थोडेफार नरम निघले काय निघले ते थोडे कडक होऊन जातात त्याच्यानं आपलं जसं काय राहिलं त्याच्यामध्ये एखादी मशीनला केळं सुटलं काय सुटलं ते खेळ सुटून गेलं तिथे तिच्यामुळे माल आपला खराब होऊ शकतो तिथं टाकला जातो जळेल माल असेल तो जळेल माल एक दोन्ही बा जळेल माल असतो छाटला जातो जातो तो माल आणि फ्रेश क्वालिटीचा माल तुम्हाला होलसेल आपण मार्केटिंग करतो त्याच्यासाठी आता सुकल्यानंतर आता मिरची मारली जाईल तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मिरची मारली जाते तर चटणी टाकली गेली तसं त्याला कांतीवरती केलं जाते म्हणजे प्रत्येक चिप्सला ही चटणी लागली जायला पाहिजे म्हणून हे पाहू शकता मित्रांनो आपण आता गोल माल डॉलर सुद्धा म्हणता गोल सुद्धा म्हणता हे मालाची मला ऑर्डर आली आहे बारा क्विंटल पाहिजे आठ क्विंटल आता तुम्ही जसं पाल लंबा माल बारीक माल पतला माल तो निघतोय आज त्याचा अशी मला वीस क्विंटलची ऑर्डर आहे असे आता हे चाललाय माल माझा होलसेल तर बघू शकता काय तुम्ही कशा प्रकारे मालाची ही पॅकिंग केलेली असते तर कम्प्लीट गोलमाल आहे सॉल्टेड आणि तिखट सॉल्टेड आणि तिखट या दोन फ्लेवर मध्ये पाहू शकता मित्रांनो जसं आता तुम्ही गोलमाल लोणी पाहिला त्याच्यामधले आता माझ्याकडे कोणते कोणते प्रकारचे आहे कोणते कोणते व्हेरायटी माझ्याकडे ठेवली जाते सगळ्यात पहिले आपला टोमॅटो आहे ते टोमॅटो सारखा खट्टा मिठा लागतो दुसरा नंबर पुदिना पुदिना या उपासाला चालतो त्याच्यानंतर काळी मिरी आपलं पेपर सॉल्ट बी म्हणतात त्याच्यामध्ये आपला मॅगी मसाला जशी आपण मॅगी खाताना ना तशीच मॅगी प्रकारचं आपलं वेफरमध्ये ते मसाले टाकून तसे टेस्ट दिली जाते त्याच्यानंतर सॉल्टी काळं मीठ टाकलं जाते त्याच्यामध्ये जसं उपासाला चालतो तो, तो चीज चीज मसाले म्हणजे आपले तिखट मिरची वाले मसाला म्हणतात चीज प्रकारे आता चीज तर सगळ्या भरपूर लोकांना माहिती आहे त्याच्यामध्ये चीज मसाल्यामध्ये बी आपल्या भाषे वेफर आहे तिच्यानंतर बटाटा आलू वेफर ते सुद्धा आहे हराळे चिवळा आहे आपल्या मग केळीचा चिवडा आहे फराळी चिवडा आहे दोन प्रकारचे चिवडा सुद्धा आपण जो फराळी चिवडा आहे तो बटाट्यापासून तयार केला जातो नाही फराळी चिवडा की नाही एक केळी पासूनच चालू केला चिवडा भेटतो पालाची वेफन मध्ये कसा भेटतो तर फक्त बटाट्याचे जागी केळीचं टाकलं जातं जसं उपासाल ते जसे शेंगदाणे वगैरे जे ॲड राहते ते ऑलरेडी राहतेच तसं शेंगदाणे हे ते सगळं राहते ते उपासामध्ये सगळं तेच टाकले जाते म्हणजे किती प्रकारचे आपल्या जवळ दो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा प्रकारचे गाईस तुम्हाला इथं व्हरायटीज बघायला भेटतील केळी वेफर्समध्ये मध्ये व्हरायटी पाहिली आता तेच तुम्हाला सॅम्पल दावतो केळीचे आपल्या सगळ्यात पहिले आता टमॅटो मसाले आहे त्याच्यानंतर सॉल्टी आहे नंतर मसाले आहे आपले तिथं मी नवीन ॲड केला आहे कुरकुरे मसाले आहे जसे आपण बिंगू तेळेमेळे खाता कुरकुरे जसे खाता ते व्हेरायटी आपण नवीन ॲड केली आहे हे पुदिना फ्लेवर आहे हे मसाले हे सॉल्टेड लंब्यामधले हे लंब्यामधले तिखट अशा व्हेरायटी आपण ठेवले जाते आणि जसे मला ऑर्डर भेटली जाते त्याप्रकारे मी माल तयार करतो आणि सप्लाय करू शकतो आणि जसे किरकोळ म्हणा होलसेल म्हणा ज्या प्रकार प्रकार प्रकारे मला ऑर्डर दिली जाते त्या प्रकारे मी माल काढून सप्लाय करतो तर काही जय भाऊंनी आपल्याला अतिउत्तम अशी माहिती सांगितलेली आहे केळीचे वेफर्स कशाप्रकारे बनतात त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे केळीचे चिप्स हे अवेलेबल आहेत तर तो कोणाला होलसेल भावामध्ये मागवायचं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता हाचे नंबरसुद्धा येत आहे तर उमेद करतो तुम्हाला असं सांगा आपल्या क्वेशन चिपचा जो ब्लॉग व्हिडिओ ब्लॉग व्हिडिओ तो नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर फ्लिस व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलवर पहिल्यान जसं सबस्क्राईब करायला दिसून नका लोक काय जसं ब्लॉग व्हिडिओ असतो वन द बाय टेक केअर धन्यवाद